आत्ताच दिवस सुरू झाला आणि बघता बघता संध्याकाळसुद्धा होण्यास आली. सोमवार होता असे वाटत होते, है ना? आणि शनिवार आलासुद्धा. महिना संपत आला. वर्ष संपायला आहे काय, वर्ष संपूनच गेला. नवीन वर्ष आला. वयाची 40, 50, 60 वर्षे केव्हा निघून गेले हे कळलेच नाही. आपले आई वडील, आपले मित्र वगैरे हे जग सोडून गेले. मग समजेना आता मागे कसे फिरायचे. जो काही वेळ आता आपल्याकडे उरला आहे त्याचा पूर्ण फायदा करून घ्या. आपल्याला जे आवडते ते करण्यासाठी आता थांबायचे नाही बरं का. आपल्या आयुष्यात रंग भरा. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घ्या. हृदयात आणि मनात चैतन्य निर्माण करा. उर्वरित काळाचा आनंद जर लुटायचा आहे तर मग कुठलीही कृती पुढे ढकलू नका. हे नंतर करीन, हे नंतर सांगीन, हे नंतर बघीन, यावर नंतर विचार करीन, हे काय आहे, कशाला बरं, नंतर आपल्या हातात आहे असे समजूनच आपण पुढे ढकलतो ना सगळे. आपण हे समजून घेत नाही की चहा थंड झाल्यावर काय होणार, उत्साह निघून गेल्यानंतर काय होणार, आरोग्य बिघडल्यानंतर, मुले वयात आल्यानंतर, आई वडील म्हातारे झाल्यानंतर, आश्वासन न पाळल्यानंतर, दिवसाची रात्र झाल्यानंतर, आयुष्य संपल्यानंतर आपल्याला कळते, अरे बापरे, उशीरच झाला की, खूपच उशीर झाला है ना. म्हणूनच नंतर काही ठेवू नका. काही म्हणजे काहीच ठेवू नका. नंतरने अंतर वाढते. उद्यावर काहीच ठेवायचं नाही. लगेच आज, आज किंवा आज काय, आत्ताच करून टाकायचं.